अनंत चतुर्दशीला ठाणे महापालिका क्षेत्रातील विसर्जन स्थळांवर एकूण आठ हजार पाचशे तेवीस गणेश मूर्तींचं पालिकेच्या सुव्यवस्थित नियोजनामुळे विसर्जन संपन्न झालं. त्यात सार्वजनिक मंडळाच्या तीनशे एकवीस गणेश मूर्त्याही होत्या. पर्यावरणाभिमुख गणेशोत्सवाची परंपरा यशस्वीपणे राबवणाऱ्या ठाणे महापालिकेच्या वतीनं निर्माण करण्यात आलेल्या कृत्रिम तलावांमध्ये तीन हजार नऊशे चौऱ्याण्णव तर विशेष टाकी व्यवस्थेत सहाशे एकवीस गणेश मूर्तींचं भाविकांनी विसर्जन केलं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शहरात मासुंदा तलाव, कोपरी येथील विसर्जन घाट आणि पारसिक विसर्जन घाट इथे भेट देऊन तिथे पुरवण्यात आलेल्या सोयीसुविधांची पाहणी केली आणि गणेश भक्तांशी संवाद साधला. यावेळेला खासदार नरेश म्हस्के, पालिका आयुक्त सौरभ राव, अतिरिक्त आयुक्त एक संदीप माळवी, अतिरिक्त आयुक्त दोन प्रशांत रोडे, उपायुक्त मनीष जोशी, शंकर पाटोळे इत्यादी उपस्थित होते. दरम्यान पालिकेनं तयार केलेल्या विसर्जन व्यवस्थेला ठाणेकर नागरिकांनी दिलेल्या उदंड प्रतिसादाबद्दल पालिका आयुक्त सौरभ राव यांनी सर्व गणेश भक्तांचे आभार मानले. पालिकेच्या विविध ठिकाणी असलेल्या गणेश मूर्ती स्वीकार केंद्रामध्ये प्राप्त झालेल्या एकूण एकशे तेवीस गणेश मूर्तींचं पालिकेच्या वतीनं विधिवत विसर्जन करण्यात आलं. तसंच फिरत्या विसर्जन केंद्रात वीस मूर्तींचं विसर्जन करण्यात आलं. दीड दिवसाच्या गणेश मूर्ती विसर्जनावेळेला सुमारे बारा टन, सहाव्या दिवशी तेरा टन निर्माल्य संकलन झालं होतं, तर अखेरच्या दिवशी साठ टन निर्माल्य संकलित झालं.